मीरा आणि सत्याच्या आयुष्याची होईल का नवी सुरुवात? मीरा सत्याची मधुचंद्राची रात. साधी माणसं मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. फायनली सत्या आणि मीरामधले दुरावे आता मिटलेले आहेत आणि दोघंही आपल्या आयुष्याची नवीन सुरुवात करायला तयार आहेत. इकडे मीराने अख्खं घर सजवलेलं आहे, बेडरूम सुद्धा सजलेला आहे. मीरा आणि सत्यजितची आता नवीन सुरुवात होणार आहे. मीरा खूपच जास्त एक्सायटेड आहे आणि ती देवाला मागणं करते की आमची ही नवीन सुरुवात व्यवस्थित कर. तर इकडे आजी मात्र खूप जास्त चिंतेमध्ये दिसते, कारण ती सत्याला फोन करते पण सत्या काय तिचा फोन उचलत नाही आहे. त्यानंतर मीरा आणि आजी मिळून सत्याची रात्रभर वाट बघत आहेत. तर दुसरीकडे बघायला मिळतंय की सत्यजित म्हणजेच सत्या सुद्धा मित्रांसोबत एका अडचणीमध्ये सापडला आहे. सत्याची गाडी आहे ती पोलिसांनी पकडली आहे आणि त्यानंतर आता सत्यावर सुद्धा एक नवीन संकट आलेलं आहे. तर सध्या तरी सत्याला घरी येण्यासाठी आता खूपच वेळ झालेला आहे. एकीकडे मीराला सुद्धा चिंता आहे की सत्या घरी येईल की नाही आणि सत्याला नेमका उशीर का होतोय, या सगळ्या चिंतेने ती सुद्धा रडवली अशी झाली आहे आणि दुसरीकडे सत्याला आता उशीर झालेला आहे. बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे मीरा आणि सत्याच्या या नवीन जीवनाची सुरुवात कशी होणार. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी कॉमेंट करून नक्की सांगा. टेलिव्हिजन अपडेटसाठी telly gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.